नमस्ते, मी एक हाऊसवाईफ आहे. या वेल्फेमध्ये दोन वर्ष झालं आम्ही दोघंजण जुडलो गेलो आहे. आता पहिली ट्रिप थायलंडची सरांनी अचीव केली होती. Thanks म्हणेल मी विक्रांत सरांना. त्यांनी एक फोन केला आणि मग आम्ही दुबई ट्रिप माझी विन केली होती. सरांची अगोदर झाली होती, माझी आता जस्ट एक पंधरा दिवस झाला आत्ता विन झाले. ब- सांगायला एवढं हे होतं की पहिल्यांदा मी कधी विमान तर बघितलेलं नव्हतं, पण पहिल्यांदा विमानात बसण्याची संधी ही आमच्या सरांच्यामुळे आणि विक्रांत सरांमुळे मिळाली. विमान विमानात बसल्यानंतर सुद्धा आपल्या वेल्फेमधले आम्ही पाच लोक होतो की आम्हाला व्ही आय पी सर्व्हिस मिळाली होती. आणि आता चार जवळजवळ सहा दिवस झाला पूर्ण फॅमिली आपल्यासोबत मी खूप एन्जॉय केलेला आहे. भारतामधून माझ्या भरपूर ट्रिप झाल्या होत्या, पण एक स्वप्न होतं मरेपर्यंत एकदा तरी विमानात बसायचं, ते स्वप्न या वेल्फे फॅमिलीमधून माझं पूर्ण झालेलं आहे.
Welfare Enterprises India Private Limited channel को सब्सक्राइब करिए. वेल्फे के नए वीडियो के जानकारी के लिए बेल आइकॉन को प्रेस करें और वेल्फे चैनल के वीडियो को लाइक और शेयर करना मत भूलें.